ये देखिए यहाँ पे बहुत है. डास जाम चावत आहे.
मग काय नाही.
हे असा जंगलात आल्यावर खाला रे मच्छर आहे खाला. चलो. तर नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत वाथरटा. बऱ्यापैकी आहेत इकडं. सापडत आहे का नाही तर? ह? तिकडे नको ना, हे इकडे. हा, पाण्यामुळे का काय? हा ना र, पाय तर.
वायलिन.
हम्म. कोण र?
हा का?
पका जंगली एरिया आहे पण. हम्म. ते तिकडे सापडते र, ते शिरला तर तिकडं.
एका जागी काय बसले होय ना म्हणे.
नाही पण त्याच आहे का नाही?
त्यांना विचारू मग, त्यांना तर पाहू ना बरं कशी करत आहे ते ना.
हम्म.
डास जाम चावत आहे
मग काय नाही.
हे असा जंगलात आल्यावर बेकार डास
चल.
खाला रे मच्छर आहे खाला. चलो.
ओ my God, उधर से.
ये देखिए यहाँ पे बहुत है. या या
राहू दे, त्यांना घेस दोन एक गेम बस चल.
घ्या असा ह्या.
हा.
तर मित्रांनो आपण आता खूप सारे मशरूम वाथरट शोधलेले आहेत, तरी पण आपण चाललोय आणि आपण बघू शकता आपल्याला काहीतरी सापडलेलं आहे, पांढरं खेकड. चला मित्रांनो, तर आता आपण एंट्री करू या जंगलात.
परत एकदा. आणि आपण बघू शकता माझ्या चारी बाजूला खतरनाक असं जंगल आहे.
बघू किती भेटता किती नाही. एक एक पिशवी भरलेली आहे आपण.
और यहाँ पे एम जे आदिवासी ब्लॉगर की एंट्री हो गई है.
हो ना,
रस्ताच नाही सापडू राहिला कुठं जायचं ते, भटकलोय जंगलात आता.
उकडच आहे. तू उकडून ये इकडं खाल, मी इकडून जातो. हा
अळीम का वासरटात वाढली ना. नाही हा रोमनाच निघले काय एक जाम खाई काय खाल्लंय काही थोडा जर होता.
नाही ना, हो नाही ना, ह्या नाही नियाला, तोडून नेला आहेत ह्या.
उद्या वाढील ना आणि या. हा बाकीची
हा
हा बाकी तोडेल आहे, बाकी काही ठेवलाय ना.
हो
उद्या तर मोठले होते ते.
तर मित्रांनो, आपण पाहू शकता आम्ही पूर्णपणे जंगलात आलेलो आहोत. जाम पक्ष्यांचा आवाज येत आहे ना? हा हो. मित्रांनो, आपण पाहू शकता खूप सारे आम्ही शोधलेले आहेत हे वाथरट आणि दाखव ना, आणि तुम्हाला मी मी आणि आळीम पण दाखवतो कशी राहते हे पहा.
आळीम.
तर मित्रांनो, आम्ही आलो गुजरातमध्ये वाथरटा आणि आळीम शोधायला. खूप सारी सापडलेली आहे. प्लॅस्टिक पिशवी आम्ही सोबतच आणलेल्या होत्या, आमच्याकडे पिशवी नव्हती. आणि ही आपण शाक बघू शकता रेनकोटची, ही पूर्णपणे भरलेली आहे. तर चला, तर मित्रांनो, आम्ही आलो होतो महाराष्ट्रातून गुजरातच्या जंगलात पाथरटा आणि आळीम शोधायला, ज्याला आपण इंग्लिशमध्ये मशरूम म्हणतो. तर खूप सारी शोधलेली आहे, पण एवढी काय आम्हाला जजमेंट नव्हती म्हणून आम्ही थोडं उशिरा आलो. इथली काढून घ्या होता,
हां
त्यात कशी होऊन गेले अरे.
हेच आहे तर.
ही आळीम ना,
हम्म.
पाना हो
आळीम सगळ्या शेवट वरून टाकू.
नाही, आळीम ना हे पानांवर घ्याव ना, चालेल ना?
हम्म. आळीमचा एक पण तुकडा जाऊन नको देशील ना.
नाही नाही,
वादरटा.
वाथरटा ना, बस ना.
हम्म.